नमस्कार. ऑक्टोबर महिन्याच्या सहा तारखेला आदरणीय महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब येत आहे, की ज्यांनी ह्या अकोले तालुक्याला आताच नाही तर पहिल्यापासून भरभरून निधी दिला आणि मग त्यांच्या स्वागतासाठी किंवा त्यांच्या जनसन्मान यात्रेसाठी संपूर्ण अकोले विधानसभा मतदारसंघातील जनतेला आम्ही निमंत्रित करतोय आणि त्या संदर्भानं ही आजची बैठक होती. या बैठकीच्या निमित्तानं आदरणीय गायकर साहेब उपस्थित होते, तालुका अध्यक्ष, त्याबरोबर युवा अध्यक्ष आणि सगळेच भागातील कार्यकर्ते आणि मायबाप जनता उपस्थित होती. सगळ्यांनी त्या दिवशी आपल्या भागातील कार्यकर्त्यांना निमंत्रित करावं अशा ह्या निमित्तानं सगळ्यांना सूचना दिल्या आहेत आणि मला खात्री आहे की कमीत कमी पंधरा वीस हजाराच्या वरची सभा सहजगत्या अकोल्यामध्ये होऊ शकेल, कारण लोक उत्स्फूर्तपणे आम्हाला वीस तारखेची सभा जी कॅन्सल झाली ती तेव्हाच विचारत होती का कधी यायची आहे, का बरं सभा कॅन्सल झाली, कारण लोकांना एक उत्सुकता आहे की एवढी मोठी कामं अकोल्यात भूतो न भविष्यात एवढी मोठी कामं झाली आणि आता तर एम I D C पण झाली, त्याचं गॅजेटमध्ये नाव आलं. हे सगळा एवढा मोठा इतिहास घडला जातो आहे. उपजिल्हा रुग्णालय त्याचं काम चालू होणार आहे आणि सगळं एक आनंदाचं वातावरण. आता मी पाहिलं की सत्कारासाठी खूप लोक येऊन भेटून जात होती, तर त्यामुळं मला वाटतं की सहा तारखेची सभा ही अजितदादांची खूप मोठी सभा होईल, यात काही आम्हाला शंका नाही. मी वार्ताहर मित्रांनाही माझी विनंती आहे की लोकांपर्यंत आमचा हा शुभ संदेश पोचवा आणि आवर्जून सहा ऑक्टोबर मला वाटतं दसऱ्याची चौथी माळ आहे आणि रविवार आहे, त्या दिवशी सगळ्यांना अकरा वाजता अकोल्यामध्ये त्या सभेसाठी बाजारतळावर यायला सांगा आणि सर्व मायबाप जनतेला मी या निमित्तानं आग्रहाचं निमंत्रण देतो की तुम्ही आजपर्यंत जो प्रेम दिला, जो जिव्हाळा दिला, इथून पुढेही तसाच द्यावा आणि सहा तारखेला सहा ऑक्टोबरच्या सभेला यावं ही विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.